मित्रांनो, पुण्यातील गणेश उत्सवाला सुरुवात झाली की एक वेगळाच उत्साह आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये ढोलताशांचा गजर, गणपतीच्या दर्शनासाठी लागलेल्या भक्तांच्या लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळतात. ज्यामध्ये पुण्यातील गणेशोत्सव केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात आपल्या वेगळ्या आणि भव्य परंपरेसाठी ओळखला जातो, ज्यामध्ये आपल्या पुण्यातील मानाच्या पाच गणपतीचा खूप मोठा इतिहास आहे. चला तर मग जाणून घेऊया पुण्यातील manache पाच गणपती कोणते आहेत व त्यांचा इतिहास. नंबर एक, कसबा गणपती. मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला पुण्याचे ग्रामदैवत म्हणूनही ओळखले जाते. या गणपतीची स्थापना इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री म्हणजे जिजाऊ माता यांनी केली, जेव्हा त्यांना कसबा पेठेत गणेश मूर्ती सापडली. जिजाऊंनी याला शुभसंकेत मानून हे मंदिर उभारले आणि पुण्याचा आध्यात्मिक पाया रचला, ज्यामुळे पुण्याला गणेशाचे शहर ही ओळख मिळाली. कसबा गणपती मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थान नसून पुण्याच्या इतिहासाचा आणि महाराष्ट्राचा वारसा आहे. कसबा गणपती हे पुणे शहरातील सर्वात प्राचीन आणि आदराचे स्थान प्राप्त करणारे गणपती मंदिर आहे. कसबा गणपती हे मंदिर गणेश विसर्जन मिरवणुकीत अग्रस्थानी राहण्याचा मान वर्षानुवर्षे जपतो. कसबा गणपती मंदिर हे पुणे शहरातील कसबा पेठ या प्राचीन वसाहतीत स्थित आहे, जे आजही पुण्याच्या मध्यभागी वसलेले आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केल्यावर त्यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये कसबा गणपतीला विसर्जन मिरवणुकीत अग्रस्थान दिले, कारण हा गणपती पुण्यातील सर्वात जुना गणपती आहे आणि या गणपतीला पुण्याचे रक्षकही मानले जाते. नंबर दोन, tambdijogeshvari गणपती. मानाचा दुसरा गणपती म्हणून ओळखला जाणारा गणपती पुण्यातील ग्रामदेवता तांबडी जोगेश्वरी देवीच्या मंदिरात विराजमान आहे. हे मंदिर केवळ गणेशोत्सवासाठी नव्हे तर त्याच्या अनोख्या परंपरा आणि ऐतिहासिक वारशासाठी प्रसिद्ध आहे. तांबडी जोगेश्वरी गणपती मंडळ हे पुण्यातील सार्वजनिक गणेश उत्सवातील आदराचे दुसरे स्थान प्राप्त करणारे मंडळ आहे. हे मंदिर पंधराशे पंचेचाळीस मध्ये त्र्यंबक बेंद्रे यांनी बांधले होते, जे पुण्यातील सर्वात जुन्या गणेश मंदिरापैकी एक आहे. तर येथे गणेश मूर्तीची स्थापना आणि गणेश उत्सवाची सुरुवात अठराशे त्र्याण्णव मध्ये झाली. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता असल्याने या गणपतीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केल्यानंतर त्यांनी या गणपतीला manache दुसरे स्थान दिले. नंबर तीन, gurujitalimganapati. मानाचा तिसरा गणपती म्हणून गौरवले जाणाऱ्या गुरुजी तालीम गणपतीला हिंदू मुस्लिम एकाचे एक ज्वलंत उदाहरण म्हणूनही ओळखले जाते. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यापूर्वी भिकू पांडुरंग शिंदे, नानासाहेब खाजगीवाले, शेख लालभाई आणि उत्साह नळबंद यांच्या कुटुंबांनी अठराशे सत्त्याऐंशी मध्ये हे मंडळ सुरू केले. हे मंडळ पारंपरिक कला जपण्यावर विशेष भर देते. गुरुजी तालीम गणपती मंडळाला त्याचे महत्त्व त्याच्या स्थापना काळापासूनच प्राप्त झाले आहे, कारण ते हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक बनले. एकोणीसशे पन्नास मध्ये या मंडळाला विसर्जन मिरवणुकीत तिसरे स्थान देण्यात आले. नंबर चार, तुळशीबाग गणपती. मानाचा चौथा गणपती असलेला तुळशीबाग गणपतीला त्याच्या तेरा फूट उंच फायबर ग्लास मूर्तीसाठी आणि आकर्षक देखाव्यांसाठी ओळखले जाते. ही मूर्ती एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बनवण्यात आली, जी फायबर ग्लासची पहिली मूर्ती होती. आबा खटवकर, सदाशिव पवार, बळोबा वाळके आणि इतर उत्साही कार्यकर्त्यांनी हे मंडळ एकोणीसशे एक मध्ये सुरू केले. हे मंडळ पुणे शहरातील बुधवार पेठेतील गजबलेल्या तुळशीबाग बाजारपेठेत स्थित आहे. या गणपतीला तुळशीबागेतील व्यापारी आपल्या भरभराटीचे कारण मानतात. नंबर पाच, केसरीवाडा गणपती. मानाचा पाचवा गणपती म्हणून ओळखला जाणारा केसरीवाडा गणपती पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवातील एक महत्त्वाचा भाग आहे. हा गणपती लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या केसरी या संस्थेचा गणेशोत्सव म्हणून ओळखला जातो. पुण्यातील इतर चार मानाच्या गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक लक्ष्मी रोडवरून जाते, तर केसरीवाडा गणपतीची विसर्जन मिरवणूक केळकर रस्त्यावरून पालखीतून निघते. हा गणेश उत्सव लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केला. टिळक त्यावेळी विंचुकर वाड्यात राहत होते. सुरुवातीला हा गणेश उत्सव विंचुकर वाड्यात साजरा होत होता. हा गणेश उत्सव एकोणीसशे पाच पासून टिळक वाड्यात म्हणजेच आताच्या केसरी वाड्यामध्ये सुरू झाला. ब्रिटिश राजवटीविरुद्ध स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. केसरीवाडा गणपती या लोकसंघटनेच्या चळवळीत एक केंद्र बनले होते व या गणपतीची स्थापना स्वतः लोकमान्य टिळकांनी केली होती. हा गणपती पुणेकरांच्या श्रद्धेसह शहरांच्या स्वातंत्र्य लढ्याचेही प्रतिनिधित्व करतो. तर मित्रांनो, हे होते पुण्यातील manache पाच गणपती. यापैकी तुम्ही कोणत्या गणपतीला भेट दिली आहे किंवा भेट देणार आहात हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मराठी माहितीसाठी आपल्या Facts Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.